बदलापूरमध्ये घडलेल्या प्रकारावर raj thackeray हे संतापले आहेत व नेमके ते काय म्हणाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बदलापूर येथील एका शाळेतील दोन छोट्या मुलींवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या घटनेमुळे महाराष्ट्र हादरला असून ही घटना समोर आल्यानंतर बदलापूर येथे स्थानकात पालकांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला हिंसक वळण लागलं असून बदलापूर येथील उद्रेकानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्याकडून संतप्त प्रतिक्रिया आली आहे. raj thackeray यांनी आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा होईपर्यंत या विषयात तुमचं लक्ष असू द्या असं वक्तव्य आव्हान मनसैनिकांना केलं आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी ट्विट करत या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली होती. बदलापूरच्या शाळेत लहान लहान मुलींच्या बाबतीत जो भयानक प्रकार घडला तो धक्कादायक आणि संताप आणणारा होता. या घटनेत गुन्हा दाखल करून घेण्यात पोलिसांनी बारा तास का लावले असा संतप्त सवाल raj thackeray यांनी प्रशासनाला विचारला आहे. एका बाजूला कायद्याचं राज्य आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांच्याचकडून झालेला हा कुठला हलगर्जीपणा? माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी हा मुद्दा लावून धरला आहे आणि माझं महाराष्ट्र सैनिकांना सांगणं आहे की या प्रकरणात आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा होईपर्यंत या विषयात तुमचं लक्ष असू द्या असं थेट आव्हान raj thackeray यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे. या घटनेबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांवर कारवाईचा आदेश तर शाळा प्रशासनातील मुख्याध्यापकांसह चार शिक्षकांचे निलंबन केले आहे. तसेच या प्रकाराची चौकशी करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टीची स्थापना केली आहे. पोलीस महासंचालकांच्या नेतृत्वाखाली पथक या प्रकाराची चौकशी करणार आहे. फडणवीस यांनी एक्सवर ही माहिती दिली आहे. राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडूनही या प्रकाराची दाख दखल घेत घेण्यात येणार आहे. तर या आयोगाचे पथक दिल्लीहून बदलापूरकडे रवाना झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या वक्तव्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.